ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि माजी केंद्रीय मंत्री शरदचंद्र पवार यांच्या वाढदिवसानिमित्त खडकवासला विधानसभा मतदारसंघाच्या वतीने विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. उद्योजकता विकास मेळावा, क्रिकेट स्पर्धा, विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक सहल, निबंध स्पर्धा आदी कार्यक्रम होणार आहेत, अशी माहिती माजी जिल्हा परिषद सदस्या सुरेखाताई दमिष्टे यांनी दिली आहे. तर याप्रसंगी सोशल मीडिया सेलचे अध्यक्ष निलेश दमिष्टे, कार्यकर्त्या अर्चना कुंभारकर आदी तसेच नंदिनी कुंभारकर, कुसुम लोणारे, सुनीता चाकणकर आणि वैशाली दमिष्टे आदी या ठिकाणी उपस्थित होते.
प्रामुख्याने आहेत, ज्याच्यामध्ये व्यावसायिकांसाठीचा मेळावा आहे की तरुण घडावे, तरुणांचे जे काही पारंपरिक व्यवसाय आहेत याच्यामध्ये त्यांना आधुनिकीकरण मिळावं आणि साधा व्यावसायिक ते आंतरप्रेन्योरशिप त्याला कळावी. जे काही आजच्या तारखेमध्ये इंडियामध्ये शार्क टँक सारखे कार्यक्रम येतात ते आजच्या पिढीला अजून तेवढे माहिती नाही आहेत, तर त्याच्याही पेक्षा छान लेवलचे व्यावसायिक शिक्षण त्यांना मिळावं, मार्गदर्शन मिळावं, ही आमची त्याच्या मागची प्रामाणिक इच्छा आहे, अपेक्षा आहे. त्याच्यानंतर 10वी 12वीची मुलं जी आहेत त्यांच्यासाठी निबंध स्पर्धा घेतोय, तर त्यांच्यात हुशार मुलं जी आहेत, होतकरू मुलं आहेत, ती लवकर समाजाच्या पुढे यावी, त्यांना काही लागली गरज तर ती आजूबाजूच्या परिसरातून चांगल्या लोकांकडून मिळावी की त्यांना लवकर स्पीड घेता यावं, हे त्याच्या मागचं उद्दिष्ट आहे. त्याच्यानंतर एक अभ्यास दौरा आहे मुलांसाठीचा, किंवा रेग्युलर तुमचा प्रवास, रेग्युलर तुमचा व्यवसाय सोडून नवीन क्षेत्रामध्ये पदार्पण करण्यासाठी मुलांना जेवढं जास्ती वाव मिळेल, त्यांना माहिती मिळेल, तर तो देखील याच्यामध्ये उपक्रम आहे. आणि क्रिकेटची देखील स्पर्धा आहे. क्रिकेटची का, तर बौद्धिक बरोबर शारीरिक संपत्ती देखील आजच्या काळामध्ये पाहिजे. आणि आज बघतो आपण की जिकडे तिकडे बऱ्याच खाण्याच्या पदार्थात देखील भेसळ, व्हिटॅमिन D3 आणि B12चं मोठ्या प्रमाणावर आजच्या घडीला कमतरता सगळ्यांमध्ये जाणवू लागली. तर निश्चितच व्यायाम पाहिजे, शारीरिक संपत्ती व बौद्धिक संपत्ती ही तरुणांमध्ये वाढवण्याची व त्यांना बरीच माहिती मिळण्याचं आमचं प्रामुख्याचं उद्दिष्ट आहे. हे आपल्या महाराष्ट्रामध्ये नाही, भारतामध्ये नाही तर जगात ज्यांचं नाव आहे असे शरदचंद्र पवार साहेब यांचा वाढदिवस जो 12/12 म्हणजे 12 डिसेंबर या तारखेला आहे. तर आत्ताची येती 12 डिसेंबर 2025 तारीख आहे, या दिवशी आपण हे व्यावसायिक मेळावा ठेवून सुरुवात करतोय. आणि हा सप्ताह आहे, याच्यामध्ये आपण जेवढं जास्तीत जास्त तरुणांना, नवीन उद्योजकांना मोठं करता येईल, मार्गदर्शन मिळेल, तेवढा भारताचा, आपल्या भागाचा विकास होईल, हे उद्दिष्ट ठेवून आपण हे पुढे चाललेलो आहोत.
माजी सरपंच आणि माजी जिल्हा परिषद सदस्य. मी गेले 30-35 वर्ष ह्या कार्यक्रम पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही घेतच आलोय. अंधशाळेत फळवाटप असेल, मूकबधिर शाळेत अन्नदान असेल किंवा वयस्कर लोकांना सन्मान चिन्ह वाटप असेल, जे जे आम्हाला शक्य आहे ते ते आम्ही करत आलोय. आता 12/12/2025ला साहेबांचा वाढदिवस आहे, त्यानिमित्तानं हे कार्यक्रम घेत असताना मी माझी मुलं जशी घडली तशी आपल्या आजूबाजूचा सुद्धा परिसर सुधारावा आणि त्या दृष्टीने आम्ही विचार करून मुलांच्या संगनमताने आम्ही एकत्र हा कार्यक्रम तरुणांसाठी घेतलाय की आता आपण पाहतो शहरामध्ये की नाही का वेगळ्या वेगळ्या टोळ्या, वेगळे वेगळे काय चुकीचं चाललंय, तिकडं मुलं का जातात? ती मुलं इकडे खेळाच्या माध्यमातून एकत्र आली, चांगल्या व्यावसायिक माध्यमातून एकत्र आली, त्यांचे विचार चांगले झाले तर ती मुलं आपल्यासाठी आणि आपल्या सर्व राज्यासाठी, देशासाठी सुद्धा चांगलं काम होईल. आणि त्याला निमित्त साहेबांचा वाढदिवस हे ठरवून हे सगळे निबंध स्पर्धा असतील किंवा व्यावसायिकांच्या स्पर्धा असतील, हे सगळं घेण्याचं कारण म्हणजे हा मूळ उद्देश हाच आहे की आपल्याबरोबर हा तरुण समाज सुधारला पाहिजे.
अमोल उदमले, सी 24 तास, पुणे.